चंदगड, गडहिंग्लज, आजरा आणि सीमा भाग या क्षेत्राचा दौलत सहकारी साखर कारखाना, जी आमची या विभागाची अस्मिता आहे, संचालकांच्या आणि जे कारखाना चालवणारे सर्वेसर्वा होते त्यांच्या गैरव्यवस्थापन, गैरकारभारामुळं आणि भ्रष्टाचारामुळं हा कारखाना बंद पडला. आता बंद पडलेला कारखाना त्या खोलामध्ये न जाता मी सांगेन की दोन हजार एकोणीसमध्ये कोल्हापूरच्या अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं एकोणचाळीस वर्षाच्या करारानं चालवायला घेतलं. जो करार झालेला आहे तो करार पूर्णतः बेकायदेशीर आहे. त्रिपक्षीय करार आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, अथर्व इंडस्ट्रीज आणि दौलतचं संचालक मंडळ अशा प्रकारचा त्रिपक्षीय क करार हा पूर्णतः बेकायदेशीर आहे. याचं कारण असं की दौलत कारखान्याच्या संचालक मंडळाची निवड निवडणूक दोन हजार नऊमध्ये झालेली आहे. त्यांचा कार्यकाळ दोन हजार चौदामध्ये संपलेला आहे. ज्या कार्य संचालक मंडळाचा कार्यकाळ संपलेला आहे अशा संचालक मंडळानं केलेला करार पूर्णतः बेकायदेशीर आहे. दुसरी गोष्ट अशी की महाराष्ट्र राज्याच्या मंत्री समितीनं जी शिफारस केलेली आहे त्यानुसार आजारी कारखाना केवळ दहा ते पंधरा वर्षाच्या कालावधीसाठी चालवणं लीजवर देण्यासाठी देण्याची तरतूद आहे. असं असताना हा कारखाना एकोणचाळीस वर्षाच्या करारानं देण्याचा जो डाव जिल्हा बँकेनं आणि संचालक मंडळानं केलेला आहे तो पूर्णतः बेकायदेशीर आहे. यांना अधिकार हे एवढे मोठे अधिकार कोणी दिले? यासाठी पंचवीस हजार सभासदांची साधी जनरल सभा ही बोलवण्यात आलेली नाही, त्यामुळं हा करार बेकायदेशीर आहे. पुढे त्यापुढे जाऊन मी असं सांगेन की दोन हजार दहा अकरामध्ये शेतकऱ्यांनी जो कारखान्याला ऊस पुरवला त्याच्या एफ आर पीची रक्कम चौदाशे सत्तेचाळीस रुपये होती. त्यापैकी पन्नास टक्के रक्कम पूर्वीच मिळालेली आहे. सातशे तेवीस रुपये हां पुन्हा मिळण्याची मिळायला हवे आहेत. ही रक्कम अठरा कोटी अकरा लाख रुपये आहे आणि ही रक्कम शेतकऱ्यांची देण्याची जबाबदारी अथर्व इंटरट्रेड कंपनीनं घेतलेली आहे. मात्र तीन गळीत हंगाम संपले, चौथा हंगाम सुरू झालेला आहे. मात्र हे पैसे देण्यामध्ये अथर्व इंडस्ट्रीज काकू करत आहे, टाळटाळ करत आहे, मागणी करूनही त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. ही बाब अत्यंत खेदाची आहे. दोन हजार दहा अकरामधले पैसे हे पैसे अठरा कोटी जर शेतकऱ्यांनी आपल्या फिक्स डिपॉझिट खात्यावर ठेवले असते असं मानलं तरी ही रक्कम बा बहात्तर ते चौऱ्याहत्तर कोटी झाली असती आणि अजूनही देखील शेतकऱ्यांचा अंत हा कारखाना किंवा अथर्व इंडस्ट्रीज किती काळ पाहणार? हां, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. एफ आर पी न देणं हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे. एफ आर पी न दिल्यामुळं गळीत परवाना देखील देता येत नाही. असं असताना संपूर्ण कारभार बेकायदेशीरपणे चाललेला आहे, एक्सपान्शन चाललेलं आहे. हां, या सगळ्या कृती अत्यंत बेकायदेशीर आहेत. आमचं म्हणणं असं आहे, कारखाना चालू करा, कारखाना चालू झाला पाहिजेत, शेतकऱ्यांच्या ऊस गळीताला गेला पाहिजेत. आम्ही त्यामध्ये अथर्व इंडस्ट्रीजच्या कुठेही आडवे येणार नाही. आमची एकच रास्त मागणी आहे की शेतकऱ्यांची थकलेली एफ आर पी द्या, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या वेळेवर द्या, कामगारांचं हित पहा. हुकुमशाही प्रवृत्तीनं कारखाना चालवणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि दुसरं असं की या कराराचा फेरविचार शासकीय पातळीवरून करण्यात यावा. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही विनंती करतो की या संदर्भामध्ये एखादी बैठक बोलवावी, कराराचा फेरविचार करावा आणि दहा ते पंधरा वर्षासाठीच करार करावा. कारण के डी सी सी बँकेचं कर्ज त्यावेळेला सदुसष्ट कोटी रुपये होतं आणि सदुसष्ट कोटी रुपये परतफेड होईपर्यंतच त्यांना हा कारखाना देता येतो. अन्य देणेकरी जे आहेत, अन्य वित्तीय संस्था आहेत, अन्य बँका आहेत, शासकीय देणी आहेत, या सर्वांचा विचार के डी सी सी बँकेनं करून त्यांचे हप्ते पाडणं हा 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 एक भयानक आणि आश्चर्यकारक प्रकार आहे. तेव्हा या कराराचं पुनर्विलोकन व्हावं अशी आमची रास्त मागणी आहे आणि शेतकऱ्यांचे पैसे तातडीनं द्यावेत, वेळ काढू नये. हां, अन्यथा आम्हाला वेगळ्या प्रकारे आंदोलन सुरू करावं लागेल, याची नोंद घ्यावी असं या प्रसंगी मी नमूद करतो.
बंद करा.